मैत्रिणी, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? मी पण बरी आहे. तर चला, आज काहीतरी आपल्याला नाश्त्याला बनवायचं आहे. तर नाश्त्याला आज फ्रँकी बनवते. तर चला तुम्हाला मी दाखवते फ्रँकी नाश्त्याची. इथे ताटामध्ये फ्रँकी घेतली मी तळायला आणि इथे तेल ठेवलं आहे कढईमध्ये. तर चला आता आपण ही फ्रँकी तळून घेऊया. बघा, ही फ्रँकी मी आता कढईमध्ये टाकली तळायला. चला आता आपण ती काढून घेऊया. मस्तपैकी आपण फ्रँकी तळून घेतली आहे कढईत ना, छान तळले फ्रँकी. तर चला असेच आपण आता ह्या सगळ्या फ्रँकी तळून घेऊया. बघा आता आपली सगळी फ्रँकी तळून झालेली आहे. तर चला आता आपण ना खाऊया ती, सिद्धांच्या पप्पांना देऊया. चला, टोमॅटो केचप आणला आहे, तर चला टोमॅटो केचप बरोबर आपण खाऊया फ्रँकी. आणि इथे सिद्धांचे पप्पा बाबा बसले, तर सिद्धांच्या बाबांना पण दिले मी खायला. तर चला, तर बघा इथे सॉस घेतला आहे. तुम्हाला मेयोनीज देऊ का? मेयोनीज देऊ?
हा उद्या.
तर मानते मेयोनीज. चला मेयोनीज पण घेऊया आपण. घेतलं आहे खायला मस्त की. हे बघा, हे खातायत बघा कसे. खायला एक नंबर आहे हे खायचं त्याला असं चटपटी खूप आवडतं. आता सिद्ध तर सिद्धांत गेला आता आपल्या बाहेर. सिद्धांत गेला बाहेर खेळायला. आज ट्युशनला नाही गेला कारण उद्या कॅम्प्युटरचे पेपर आहे. तर मम्मी मी आज ट्युशनला नाही जात. तर म्हटले ठीक आहे जाऊ दे, नको जाऊस, कारण कारण त्याचा क्लास दुपारचा असायचा, ऊन पण भरपूर असायचा. तर म्हणजे जाऊ दे आता उद्या कॅम्प्युटरचे पेपर म्हणून त्याला ट्युशनला नाही पाठवलं. पण फ्रँकी तळाली, फ्रँकी तळली मस्तपैकी. तर आम्ही दोघं बसलो आहे खायला. कामावरनं आले आणि खायला बसले फ्रँकी. त्याला बोलली तू खातोस का? तर मला म्हणतो मी नाही खात मम्मी, मी नंतर खाय. तर त्याच्यासाठी ठेवली नंतर तळून. तर चला असंच आपला छोटासा मिनी ब्लॉग बनवला आहे. तर आवडला तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.